नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज, काही आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत बघा. 22 एप्रिल 2024 सोमवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहे. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर वेळ वाया न घालता आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. तर पहिली बातमी तर बघू शकता, अजूनही मतदार यादीत नाव समाविष्ट करण्याची संधी. 22 एप्रिल 2024 पर्यंत ऑनलाईन फॉर्म भरल्यास मतदान यादीत नाव येईल. त्यानंतरची बातमी बघा, लातूरात अवकाळी पावसाचा धुमाकूळ, एका तासापासून गारांसह तुफान पाऊस. अक्कलकोटमध्ये 2 गावांची वाहतूक बंद. लग्नातून चिमुकलीचं अपहरण, अत्याचार करून क्रूरपणे हत्या, गोंदियातील घटनेनं महाराष्ट्र हादरला. एकनाथ शिंदे मोठा धक्का देण्याच्या तयारीत, उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय मिलिंद नार्वेकरांना शिंदे सेनेकडून दक्षिण मुंबईतून निवडणूक लढवण्याची ऑफर. त्यानंतरची न्यूज बघा, आरोग्य विम्याच्या नियमात बदल, आता कितीही वय असले तरी काढता येणार हेल्थ इन्शुरन्स. छत्रपती शिवरायांची क्षमा मागून या भूमिकेची रजा घेतो, ट्रोलिंगनंतर चिन्मय मांडलेकरने घेतला मोठा निर्णय. त्यानंतरची न्यूज बघा, छत्तीसगडमध्ये CRPF जवानांच्या बसचा भीषण अपघात, 10 गंभीर जखमी, तिघांची प्रकृती चिंताजनक. त्यानंतरची न्यूज बघा, पुण्यात JEE आणि IIT परीक्षेची पूर्वतयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना जेवणातून विषबाधा, 3 विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर. त्यानंतरची न्यूज बघा, वंचितची साथ होती म्हणूनच मी विजयी झालो होतो, उपकाराची आठवण, प्रकाश आंबेडकरांना MIMचा पाठिंबा. नंतरची न्यूज बघा, उद्धव ठाकरेंना निवडणूक आयोगाची नोटीस, मशाल चिन्हाच्या प्रचारगीतातील जय भवानी या शब्दाला आयोगाकडून आक्षेप. त्यानंतरची न्यूज बघा, सराव करताना अनर्थ, जपानच्या नौदलाची 2 हेलिकॉप्टर कोसळली थेट पॅसिफिक महासागरात, एकाचा मृत्यू, 7 बेपत्ता. नंतरची न्यूज बघा, गाझामध्ये इस्रायलच्या हल्ल्यात 22 ठार, मृतांमध्ये 18 बालकांचा समावेश. लग्नातून चिमुकलीचं अपहरण, अत्याचार करून क्रूरपणे हत्या, गोंदियातील घटनेनं महाराष्ट्र हादरला. त्यानंतरची न्यूज बघा, वंचिताची साथ होती म्हणून मी विजयी झालो होतो, उपकाराची आठवण, प्रकाश आंबेडकरांना MIMचा पाठिंबा. महाराष्ट्र आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत डोक्यावर फेटा बांधणार नाही, राम सातपुतेंचा निर्धार. हेल्थ इन्शुरन्स बघा, आरोग्य विम्याच्या नियमात बदल, आता कितीही वय असलं तरी काढता येणार इन्शुरन्स. त्यानंतरची न्यूज बघा, एकनाथ शिंदे मोठा धक्का देण्याच्या तयारीत, उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय मिलिंद नार्वेकरांना शिंदे सेनेकडून दक्षिण मुंबईतून निवडणूक लढवण्याची ऑफर. नंतर बघा, देवेंद्र फडणवीसांना आधी देशाचे गृहमंत्री आणि मग पंतप्रधान बनायचं होतं, संजय राऊत यांचा मोठा दावा. त्यानंतरची न्यूज बघा, 16,000 कोटीची मालमत्ता कवडीमोल, भावांना घेतली. DS Kulkarni पुण्यातील 4 बांधकाम व्यावसायिकांवर गंभीर आरोप. नंतरची न्यूज बघा. मोदींची हुकुमशाही राजवट उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, जळगावातून शरद पवारांनी डागली तोफ. नंतरची न्यूज बघा. छत्तीसगडमध्ये CRPF जवानांच्या बसचा भीषण अपघात, 10 गंभीर जखमी, तिघांची प्रकृती चिंताजनक. यवतमाळमध्ये शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांच्या ताफ्यावर दगडफेक. त्यानंतरची न्यूज बघा. छत्रपती शिवरायांची क्षमा मागून या भूमिकेची रजा घेतो, ट्रोलिंगनंतर चिन्मय मांडलेकरांनी घेतला मोठा निर्णय. टुडेज गोल्ड रेट बघा. आजचे सोन्याचे भाव 22 कॅरेट आहे 68,110 आणि 24 कॅरेटचा आहे 73,850. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज. अशाच महाराष्ट्रातील बातम्या तसेच शासन निर्णय योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.